असं आहे की एक तर तो मी मेसेज जो आलेला आहे टी व्हीवर, आपलं तुमच्या समाज माध्यमावर, त्याचं जे आहे कॉपी दाखवली, प्रिंट दाखवली की चोवीस तारखेला भुजबळांचं घर आणि भुजबळांच्या कॉलेज ज्यांना बघायचं त्यांनी या. याचा अर्थ तिकडे जमा व्हा आणि आपल्याला जसं आता बीडला गेलं तसं करायचं, हा त्याचा मतितार्थ आहे. तर मी सांगितलं यात असं होणार आहे. आणि नंतर फायरिंग केली जाईल माझ्यावर, हा निरोप जो आहे हा काल सकाळी मला माझ्या लोकांकडून कळाला. कारण मी म्हटलं काय एवढं तुम्ही सिरियस काय आहे, पण सांगायला तयार नाही. आणि नंतर असं कळलं की मग की आमच्या इथल्या ज्या पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांना एस आय टी म्हणून आपले जे महाराष्ट्रामध्ये काम करते इंटेलिजन्स, त्यांनी कळवलेले आहे की त्यांच्यावर फायरिंग होण्याची शक्यता आहे, अधिकाधिक काळजी घ्या. आणि मग त्यानंतर मला वाटतं पंधरा वीस पोलीस जे आहेत त्यांनी या पाठीमागे पुढे असं त्या निवासस्थानाला सुद्धा गराडा घातला. आणि मग त्यातलं ते जे काही त्यांचं थोडंसं त्या भाषेमधलं जे आहे पत्रसुद्धा माझ्या हातात मिळालं, वरून पाठवलेलं, काळजी ताबडतोब घ्या, अमुक करा तमुक करा, सगळ्यांना कळवा. तर म्हटलं ठीक आहे. आता ह्या अशा गोष्टी ज्या आहे आयुष्यामध्ये अनेक वेळा मी याला तोंड दिलेलं आहे आणि कोणी काही मला धमकावतो म्हणून मी काय घाबरत नाही आणि मागे सुद्धा माझी मतं घेण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही. त्यांना जे काय करायचं ते करतील. पण मी स्पष्टपणे काल सुद्धा सांगितलं, मराठा समाजाला माझा विरोध नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या. मराठा समाजात सुद्धा तेच म्हणणं आहे. आणि मी हाऊसमध्ये काही आमच्या सन्माननीय सदस्यांना विचारलं, तुम्हाला पाहिजे कुणबी सर्टिफिकेट, तुम्हाला पाहिजे, तुम्हाला पाहिजे. सगळ्यांनी जे आहे जवळपास जे आहे नकारार्थी म्हणजे मानखाली उत्तर दिलं. म्हटलं बोलायला पाहिजे की तो मागणी करतो आहे की सगळ्यांना सरसकट कुणबी द्या. आणि मराठा समाजात त्या तेजस्विनी म्हणून जे आहे सातारच्या त्या ताई आहेत त्यांनी सांगितलं, नारायणराव राणेंनी सांगितलं, रामदास कदम यांनी सुद्धा सांगितलं आणि अनेकांनी तेच सांगतात की आम्हाला नको, आम्हाला वेगळं आरक्षण द्या. तर वेगळं बरं, हे जे मी म्हणतो आहे ते सर्व पक्षाचे नेते तेच बोलतायत की ओबीसीला धक्का न लावता आरक्षण द्या. माझं एवढंच म्हणणं आहे.